अस्सल घरगुती मसाल्यांचे माहेरघर असलेल्या श्री महालक्ष्मी मसालेमध्ये सर्व गरम मसाले गुणवत्ता तपासणी करून केरळमधून मागवण्यात येतात. चटणी बनवण्याची परंपरागत प्रक्रिया तसेच मिरचीच्या स्वच्छतेची काळजी घेऊन सुकवण्यात येते. चटणी घरगुती पद्धतीने ऑर्डरनुसार योग्य दरात तयार करून मिळण्याचे ठिकाण. कांदा मसाले भाजताना विशिष्ट तापमानात भाजले जातात. याबरोबरच सर्व प्रकारच्या चटण्या, सांडगे, उन्हाळी पदार्थ तयार मिळतील. श्री महालक्ष्मी मसाले अँड ड्रायफ्रुट्स. संपर्क.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
चिरंजीव अखिल महाडिक यांची पुणे जिल्हा परिषद स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक व सोलापूर महानगरपालिका कनिष्ठ अभियंता सहाय्यक पदावर नियुक्ती झाल्याने नेवरी ग्रामस्थांनी अखिल महाडिक यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला. पुणे जिल्हा परिषद अभियांत्रिकी सहाय्यक तसेच सोलापूर महानगरपालिका कनिष्ठ अभियंता सहाय्यक या पदासाठी नियुक्त झालेली ही प्रथमच व्यक्ती असल्याने आता गावातून सर्वत्र स्तरातून कौतुक केले जात आहे. Bureau report, 7 Star News, Vita.